माझं काय बघायची दादा, पुढं बघ. ही आहे माझी फॅमिली, है ना? हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे बुधवार आणि आम्ही चाललो दीदीकडं. दीदीच्या घराची आज पूजा आहे, त्यासाठी लवकर आवरून चाललो आहे. बरोबर सकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही निघालो आहे. पहा, मस्त सूर्यदेवाचं दर्शन होतं इकडं. चल बस बस पटकन, बस बस ना पटकन.
इथूनच तयारी.
तर पहा, बरोबर सकाळचे 7 वाजले होते आणि आम्ही चाललो होतो. तर मस्त असं सकाळचं वातावरण आणि पाऊस भरपूर झाल्यामुळं हिरवळ सगळीकडं. आणि समोर जो डोंगर दिसतोय तिथं महादेवाचं मंदिर आहे, खूप उंचीवर आहे ते. आणि आभाळ पण आलेलं आहे, पाऊस येण्याची पण शक्यता आहे. त्यात मंदिर पहा किती छान दिसतंय इथून. आणि वरती जाण्यासाठी रस्ता पण आहे, फोर व्हीलर पण जाते तिथं वरती. तर आता चाललोय आम्ही. काय झालं? सकाळ सकाळ कसलं भारी वातावरण असतं ना.
सर्दी नाही झाली पण मग 2-3 दिवस दुखणारच ना, तडतड करणारच ना, नाही तर डायरेक्ट सर्दी होती.
सर्दीचं पण आहे ना, हवामान आता हे झालंय ना.
आणि उष्णता दिवसाची वेगळी, रात्रीची वेगळा हवा.
बापरे, काय होतं काय माहित, काहीतरी सामान होतं ना तिच्यात.
काय होतं माहिती पण इकडली पेटली ना पुढची
धडक झाले दोघांची.
भंगार.
भंगार आहे का हिच्यात? नाही हो, ही होतं काहीतरी फळं आहेत. पहा किती मोठा ॲक्सिडेंट इथं झाला होता. एक अख्खा ट्रक जळालेला आणि दुसरा पण एक जळत होता. तर आज सकाळ सकाळ भयानक म्हणजे पाहायला मिळालं काहीतरी. तर आता आलो आहे आम्ही नगरमध्ये. आता खूप म्हणजे असं सकाळ सकाळ चहा पिऊ वाटत होता, त्याच्यामुळे आता थांबलो आहे इथं, चहा पितो आणि मग जातो घरी. मस्त असा कडक चहा घेतला. त्यानंतर फ्रेश झाल्यानंतर मग बरं वाटत होतं जरा. त्यानंतर आलो आहे घरी.
तर घरी आल्यानंतर सगळी काही तयारी झालेली होती, पूजा वगैरे मांडणी झालेली होती. ब्राह्मण काका पण आलेले होते.
नमस्कारावरती समजावतो. आपण आज नवीन घराच्या आपल्या आज वास्तुशांती करत आहोत.
त्यानंतर ताईने त्यांनी पण आवरलं आणि पूजेला बसले आणि मस्त अशी वास्तुशांतीची पूजा त्यांची चालू झाली.
तसेच आमच्या घरावर पाठी वास्तू समजावतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. यजमानपादे स्वस्ति शतं कुर्यात्. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. तुम्ही नाही बसले पहिल्या काळजी बुवांना अक्षता पुरवायचं, नाहीतर पाणी घ्यायचं पळीभर. हस्ते जलमादाय मध्यपुरुषार्थे शुभ.
तर पहा आता त्यांची पूजा चालू आहे, तोपर्यंत आपण थोडीशी मला जेवढी माहिती आहे मी तेवढी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये वास्तुशांती ही केली जाते. नवीन घर बांधल्यानंतर आपल्याला वास्तूची शांती ही करावीच लागते. तर ती वास्तुशांती का करावी? तर आपल्या मानवाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. या गरजा भागवण्यासाठी माणूस दिवसरात्र कष्ट करत असतो. त्यातही निवारा म्हणजे वास्तू उभी करण्यासाठी लाखो रुपयांपासून ते करोडो रुपयापर्यंत माणूस खर्च करत असतो. एवढा मोठा खर्च करूनसुद्धा वास्तू चिरंजीवी राहावी अशा प्रत्येक जणाला वाटत असते. मग आता ही वास्तू चिरंजीव राहावी म्हणून यासाठी काय करावे? तर करावी वास्तुशांती. तर वास्तुशांती ही रामायण काळापासूनच चालू झालेली आहे. जेव्हा भगवान श्रीराम वनवासाला गेले तेव्हा त्यांनी राहण्यासाठी कुटी उभारली. तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला सांगितले की या कुटीचा वास्तुशांत करायची. तेव्हा लक्ष्मणाने बाजूच्या नगरांमधून ऋषीमुनींना आणून वास्तुशांती केली व नंतरच श्रीराम त्या कुटीत राहायला गेले. ज्याला आपण वास्तुपुरुष म्हणून पूजा करतो तो नेमका कोण व कसा निर्माण झाला ते आधी समजून घेऊ. एकदा महादेव व अंधकासूर यांच्यात युद्ध चालू असताना महादेवांचे दोन धर्मबिंदू जमिनीवर पडले. त्यातून एक महाभयानक मानव तयार झाला. त्याला जन्मताच भयानक भूक लागली. त्याने अंधकासुरासह त्याची सर्व सेना खाऊन टाकली, तरी त्याची भूक भागेना. जेव्हा त्याने भक्ष्य म्हणून महादेवावर चाल केली तेव्हा सर्व 45 देवता मिळून त्याला खाली पाडलं व सर्व देव त्याच्या शरीरावर बसले. त्यानंतर त्याने महादेवांची स्तुती केली. यावर महादेवांनी त्यांना वर दिला की तुझ्या शरीरावर बसलेले सर्व देव तुझ्यात वास करतील व तू वास्तुपुरुष किंवा वास्तुदेवता म्हणून ओळखला जाशील. अशी ही वास्तुपुरुषाची कथा आहे.
ज्यावेळी मानव नवीन घर, वाडे, मंदिर बांधेल त्यावेळी प्रथम तुझी पूजा करून तुला बलिपिंड देईल, तो खाऊन तू तुझी भूक भागव व त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांची भरभराट कर व जे लोक तुझी पूजा करणार नाहीत, तुला बलिपिंड देणार नाहीत, त्यांची वास्तू तू खाऊन टाक. अशा रीतीने वास्तुपुरुष पूजनाची सुरुवात झाली. तर आता वास्तुशांती का करायची? वास्तू तयार झाल्यानंतर त्यातील प्रत्येक अणु रेणूवर केलेली वैदिक प्रक्रिया म्हणजे वास्तुशांती. जेव्हा वास्तू निर्माण क्रिया चालू होते त्यावेळी भूमी खोदली जाते, तुडवली जाते, कापली जाते. त्यावेळी जे दोष निर्माण होतात, तसेच हे कार्य करताना अनेक कृमी, कीटक, प्राणी, वनस्पती यांची हत्या होते. या सर्वांचा दोष मला येऊ नये, आला असेल तर तो निघून जावा, शास्त्रबुद्धीचा नाश व्हावा, या वास्तूत राहणाऱ्या माझ्या परिजनांना धन, धान्य, पुत्र, पौत्र, दीर्घायुष्य याची उत्तम लाभ व्हावा म्हणून वास्तुशांती केली जाते. वास्तुशांती केल्याने वातावरणाची शुद्धी होते व करणाऱ्याच्या मनाची व देहाची सुद्धा शुद्धी होत असते. तर अशा सर्व गोष्टींसाठी आपल्याला वास्तुशांत ही करावीची आहे. आणि आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्या वास्तूमध्ये काही बदल करायचा असेल किंवा इंटेरियलसाठी अन्य कारणांसाठी तोडफोड करायची असेल तर ती सगळी वास्तुशांतीच्या अगोदर करून घ्यायची आहे. आणि जर आपण ती वास्तुशांत झाल्यानंतर काही तोडफोड केली वास्तूची, वास्तूला जर आपण तोडण्याचा, फोडण्याचा किंवा काही करण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या वास्तूचा भंग होतो, म्हणजे आपल्या वास्तूचा वास्तुभंग होतो. म्हणून आपल्याला जे काही बदल करायचे आहेत ते सगळे वास्तुशांतीच्या आधी आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि वास्तुशांत झाल्यावर जर आपल्याला लक्षात आलं की आपलं इथं चुकलं किंवा इथं आपल्याला बदल करायला पाहिजे आणि जर तो आपण केला तर आपल्याला वास्तुशांत ही परत एकदा करावी लागते, परत एकदा आपल्याला वास्तूची वास्तुशांत करावे लागते. आणि मग तरच परत एकदा आपल्या घरात सुख, समृद्धी, धन, धान्य, संपत्ती सगळं काही नांदतं. तर पहा, अशा पद्धतीने मला जेवढी माहिती मिळाली तेवढी मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर पहा, इथं वास्तू म्हणजे इथं पूजा झाली, आता होम चालू झाला होता.
समृद्धिं कुरु सर्वदा वास्तुपुरुषाय
स्वाहा.
तूप टाका बाजूला. प्राणायो स्वाहा, अपानायो व्यानायो उदानायो
स्वाहा, स्वाहा, स्वाहा.
वाटेल.
पुढे ना तर पाणी घ्यायचं. यश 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 शांती करता पुष्टी करता मासादी द्वादशी पर्वकाले उत्तम योगादी गृहप्रवेश पूजयामी.
यश शांती मासादी द्वादशी पर्वकाले उत्तम योगादी गृहप्रवेश पूजयामी.
आपल्या नावाचा 8 नावाचा उच्चार करा. घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या नावाचा उच्चार करा. आपण जे घराला नाव दिलंय त्याचा उच्चार करा.
सगळ्यांचे.
हे मेन आहेत ना आता हे.
हा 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 सगळ्यांचे नाव. हा, सुभाष, जयश्री, स्वप्नील, सागर, स्वरा.
घराला काय नाव दिलं आपण?
स्वप्न सागर.
हात पण डोक्यावर घ्यायचा आपल्याला. आता आपल्या पूर्ण घराला बाहेर प्रदक्षिण मारता
नाही.
देव आहे सगळे ना, बोला ना, देव आहे, ब्राह्मण आहे, पाहुणे सगळे. पण घराचे मालक कुठे आहेत?
बाय.
मग मला त्यांना विचारावं लागतं की ब्राह्मणाला की घरामध्ये प्रवेश केला का म्हणून घर तुमचंच आहे, पण तुम्ही आता कुठे आहे?
हा. बाय.
घराच्या सगळ्या देवते अभिषेक आपल्याला स्थापना करून घेतली आपण, गणपती देवी सगळे. तुम्ही सगळ्यांचा आशीर्वाद आपण नवीन घरात प्रवेश करायचा.
कॉटन बेडशीट आहे 500 रुपयाला चार. कॉटन बेडशीट आहे 500 रुपयाला चार. चला, कॉटन बेडशीट आहे.
हा, इकडे ये.
मध्ये घ्या ना.
इकडे आली.
4 वाजता म्हणलं मग 4 वाजेपर्यंत जाणार नाही.
यांचा कार्यक्रम झाला ना नंतर परत घेऊ.
मारताना आपण इथंच व्हिडिओ
तुम्ही करा बा दादा इकडे.
हा, धर.
शुभम भवतु.
वास्तु शुभम भवतु.
खाली डोकं टेकून नमस्कार करा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान प्रेम प्रेम कामना पूर्ती जय देव लंबोदर
सर्वांनी आरती घ्या. देवाची प्रार्थना करावी सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन सगळ्यांनी घ्या ना आरती.
आणि माझा माझे सगळ्यांना द्या ना.
ज्या ज्या माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
माझे त्या ठिकाणी तुझे मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी
हरि ओम. यत्रेण यत्रिमयन्त देवा संधर्माणि कर्तमान्या संधते नाथ महिमेन गुरुवे साधु वैश्वनाय
दुराने ना कस काय
हम्म.
महाराजाय नमः.
दूर लई.
शिवाजी साम्राज्यं भोजं स्वराज्यं पारमेष्टं राज्यवाजिवशवाजिवहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
प्रचोदयात.
वास्तुपुरुष नमस्तुभ्यं भूषय्यामर्तग्रहे मद्ग्रहे धनधान्याभि समृद्धिं कुरु सर्वदा.
सर्वदा.
या अक्षता पुढं सगळ्यांनी मत समोर या, एक नंबर द्या. मंत्रक्षतां समर्पयामि.
तर पहा अशा पद्धतीने सगळी पूजा वगैरे सगळं काही झालं. त्यानंतर सगळ्यांनी दर्शन घेतलं. ब्राह्मण काकांचे पण सगळ्यांनी मिळून दर्शन घेतलं. देवांना नैवेद्य वगैरे सगळं काही त्यांनी दाखवून घेतलं आणि त्यानंतर मग जेवणं झाले, कारण भरपूर उशीर झालेला होता, सगळ्यांनाच भुका लागलेल्या होत्या. जवळजवळ 12 वाजलेले होते. त्यामुळे जेवढे पाहुणे रावळे आले होते ते सगळे त्यांनी जेवून घेतलं. आता मी सगळ्यांचं शूट नाही घेतलं, कारण कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत. जेवढं मला म्हणजे पाहिजे होतं किंवा जेवढ्यांना वाटत होतं आपण यावं व्हिडिओमध्ये तेवढंच मी व्हिडिओ घेतला, जास्त काही व्हिडिओ घेतला नाही, कारण काही जणांना आवडत नाही व्हिडिओमध्ये आलेलं. त्याच्यामुळे मी सगळा काही व्हिडिओ घेत बसले नाही आणि प्रत्येकाला आपण विचारू शकत नाही ना की मी व्हिडिओ तुमचा घेऊ का, त्याच्यामुळे मी फक्त देवाचंच सगळं काही जिथं होतं तेवढंच घेतलं. आता इथे सगळ्यांनी जेवणं वगैरे केले. त्यानंतर पहा आम्ही इथे बसलो होतो. माझं काय बघायची दादा पुढं बघ. ही आहे माझी फॅमिली है ना. तर पहा आम्ही सोफ्यावरती सगळे बसलो होतो. त्यावेळेस एक थोडेसे फोटो वगैरे घेतले, कारण आई भाऊ आणि आम्ही तिघंजण होतो, त्यामुळे म्हणलं चला फॅमिली आहे आपली सगळी, त्याच्यामुळे फोटो वगैरे घेतले आणि त्यानंतर ते निघाले. ते गेले. त्यानंतर ह्या दीदीच्या आजी सासूबाई आहेत त्या पण गेल्या आणि त्यानंतर पण आम्ही थांबलो बराच वेळ. आम्ही पूर्ण म्हणजे आता दिवस मावळायला गेलेला होता, बरोबर 6 6:30 वाजले असतील. आम्ही पण निघालो, म्हटलं आता जातो, कारण सकाळी लवकरच गेलेलो होतो आणि दिवसभर थांबलो. आता काही पाहुणे रावळे कुणी येणार नव्हते, त्यामुळे म्हटलं आता चला. आणि दिवसभर जरा थकल्यासारखं पण झालं होतं, त्याच्यामुळं मग आता आम्ही निघालो. हां
तिच्या बहिणीच पोरगं ते गंगाराम टकले तिथं माशात गेलते ना.
हां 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 हां
मी म्हणलं मग ते गंगाराम टकले, अहो म्हणलं मी त्यांचा मुलगा. अरे म्हणलं चेहऱ्यात लय बदल झाला राव म्हणलं.
हां.
म्हणलं त्यावेळेस असं 9ला आहे.
तर पाहता इथे अंधार पडायला लागलेला होता, त्यानंतरचं पुढचं काही मी शूट घेतलं नाही. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.